नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भक्ती वाणी चॅनलवर. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे शिवपुराणातील एक अद्भुत कथा, kuberachi Katha. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी आणि गणेशजीचे पूजन करतोच, पण कधी विचार केला आहे का कुबेर देवतेचे सुद्धा पूजन या दिवशी केले जाते? पण ते का केले जाते? तर त्याविषयी एक कथा आहे मित्रांनो. ही कथा ऐकल्याने कुबेर देवता नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. ही कथा दिवाळीच्या दिवसांमध्ये नक्की ऐकायला पाहिजे. यामुळे घरातील दारिद्र्य दूर होते, घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य नांदते. ही कथा ऐकण्याने कुबेर देवता अवश्य तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला धनवान होण्याचं वरदान देतील. त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, कधी एखाद्या चोराला चोरीच्या बदल्यात असं वरदान मिळू शकतं का, ज्यामुळे तो संपूर्ण विश्वाच्या धनसंपत्तीचा अधिपती होईल? कधी एखादा चोर देवतेच्या पदावर विराजमान होऊ शकतो का? आज आपण ऐकणार आहोत अशीच एक प्रेरणादायी कथा, शिवपुराणातील कोषाध्यक्ष kuberachi Katha. आपण सर्वजण कुबेराला धन आणि संपत्तीचा देव म्हणून ओळखतो, पण तुम्हाला माहीत आहे का की एकेकाळी तो साधा मनुष्य होता आणि त्याने चोरी करताना पकडले गेल्यावरच देवतांचा आदर मिळवला होता. एका काळी कांपल नगरात यज्ञदत्त नावाचा एक धर्मनिष्ठ ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सत्यव्रती आणि सदाचारी होता. त्याला एक मुलगा झाला. त्याचं नाव ठेवलं गुणनिधी. पण हा मुलगा आपल्या नावाच्या अगदी विरुद्ध निघाला. दुराचारी, जुगारी आणि उद्दंड. तो नेहमी जुगार आणि चुकीच्या गोष्टींमध्ये गुंतलेला असायचा. जेव्हा वडिलांना कळलं की हा मुलगा सुधारणार नाही, त्यांनी त्याला घरातून बाहेर काढलं. भुकेला तहानलेला गुणनिधी इथून तिथे भटकत राहिला. एका दिवशी त्याला एका शिवमंदिराचं दर्शन झालं. त्याच्या मनात विचार आला, इथे जाऊन काही प्रसाद चोरला तर माझी भूक भागेल. तो मंदिरात शिरला, पण आत अंधार होता. चोरी करण्यासाठी प्रकाश हवा होता. त्याला काही मिळालं नाही. मग त्याने आपल्या कपड्यांना आग लावून प्रकाश निर्माण केला. त्याचा हेतू चोरीचा असला तरी अंजानेपणे त्याने भगवान शिवांसाठी दीपदान केलं होतं आणि तेच त्याच्या आयुष्याचं सर्वात मोठं पुण्य ठरलं. चोरी करताना तो पकडला गेला. त्याला मृत्यूदंड ठोठावण्यात आलं. यमदूत त्याला बांधण्यासाठी आले, पण त्याच क्षणी भगवान शिवांचे पार्षद प्रकट झाले. त्यांनी गुणनिधीला यमदूतांच्या बंधनातून मुक्त केलं. शिवगणांच्या संगतीने त्याचं मन शुद्ध झालं आणि तो तत्काळ शिवलोकात गेला.
काळ गेला. पुढच्या जन्मात तो जन्मला कलिंगराज अरिंदम यांचा पुत्र म्हणून. या जन्मात त्याचं नाव होतं दम. या जन्मात तो अतिशय भक्तिभावाने शिवसेवेत रमला. तो रोज मुलांना एकत्र करून शिवभजन करायचा. जे पुण्य त्याला मागच्या जन्मात दीपदानातून मिळालं होतं, ते आता त्याच्या स्वभावात उतरलं होतं. त्याने आपल्या राज्यात दीपदानाची प्रथा सुरू केली. प्रत्येक शिवमंदिरात सदैव दिवा पेटत राहील असा त्याने हुकूम दिला. आपल्या भक्तीने आणि धर्मपालनाने त्याने विपुल पुण्य कमावलं आणि त्याच्या पुढच्या जन्मात तो झाला विश्रवा ऋषींचा पुत्र कुबेर. कुबेराने अनेक वर्ष भगवान शिवाची अखंड तपस्या केली. शेवटी भगवान शिव प्रसन्न झाले आणि म्हणाले, वत्स कुबेर, मी तुझ्या तपस्येवर प्रसन्न आहे. माग जे हवे ते वरदान. कुबेराने नम्रतेने उत्तर दिलं, मला काही नको प्रभू, फक्त तुमचं दर्शन घडावं एवढीच माझी इच्छा आहे. भगवान शिव हसले आणि म्हणाले, तू माझा खरा भक्त आहेस. मी तुला वरदान देतो. तू धन संपत्तीचा अधिपती, यक्षांचा राजा आणि सर्वांना धन देणारा देव बनशील. आणि त्याच क्षणी कुबेर झाला धनदेवता कुबेर. भगवान शिवांनी कुबेराला वरदान दिलं, दिवाळीच्या दिवशी दीपदान करणारा प्रत्येक भक्ताच्या घरात तुझं पूजन माझ्यासह केलं जाईल. लक्ष्मी माता आणि गणेशजींसोबत तुझीही पूजा होईल. म्हणूनच आजही आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी भगवान कुबेराचं पूजन करतो, कारण कुबेर धन देतो, लक्ष्मी माता समृद्धी देते आणि गणपती बाप्पा बुद्धी देतात. हे तिघे मिळूनच आपलं जीवन मंगल करतात. ही कथा आपल्याला शिकवते की जर मनात भक्ती असेल तर चुकीतून केलेलं एक छोटंसं सत्कर्मही आपलं अख्खं आयुष्य बदलू शकतं. खरी भक्ती तीच ज्यात आपण काही मागत नाही, फक्त भगवानाला स्वतःचं मन अर्पण करतो. भगवान शिवांच्या कृपेने चोर गुणनिधी झाला धनदेवता कुबेर, हेच दाखवतं.
आपण ऐकली शिवपुराणातील प्रेरणादायी कथा कुबेराची, जो चोरीतून देवत्वापर्यंत पोचला. जर कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी भक्तिवाणी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महादेव, जय कुबेर, जय लक्ष्मी माता.